आज शिराळा तालुक्यातील पश्चिम विभाग शेडगे शेडगेवाडी फाट्यामध्ये विराज नाईक दादा यांच्या माध्यमातून इथे एक आंदोलन होते. त्या आंदोलनाचं कारण म्हणजे वारंवार या रस्त्यावरचे होणारे अपघात, त्यामुळे मोठा असा विराट असा पाऊस, इतका मोठा पाऊस असून सुद्धा लोकांची उत्स्फूर्त अशी त्यांचं चीड आहे ती त्यांनी दाखवलेली आहे. विराज दादा या नेतृत्व करते त्या आंदोलनाचं. दादा, आज हे आंदोलन आपण केलेलं आहे, नेमकी काय कारण आहे?
आपल्या शिराळा तालुक्यामध्ये विशेष करून पश्चिम भागामध्ये वेगवेगळ्या रस्त्याची कामं चालू आहेत, परंतु कुठल्याही रस्त्याचं काम ह्या राहत असणाऱ्या ह्या पश्चिम भागातल्या नागरिकांच्या मनासारखं होईल असं इथलं कुठलंही काम झालेलं नाही. विशेष करून जर आपण बघितलं तर हा राज्यमार्ग जातो, मोठ्या पद्धतीची वर्दळ ह्या आपल्या पश्चिम भागातल्या शिराळा तालुक्यामध्ये होत असते आणि म्हणून मेनी फाटा ते कोकरूडचा रस्ता, शेडगेवाडी फाटा ते चांदोलीचा रस्ता आणि मेनी फाटा ते मंदूर मंदूर धनगरवाड्याचा रस्ता, या तिन्ही रस्त्याच्या संदर्भात आमच्या विविध मागण्या या पीडब्ल्यूडी आणि संदर्भात अधिकाऱ्यांच्या सोबत होत्या. ते आज इथं सगळे अधिकारी आलेले, काही जे आले नाही त्यांची आम्ही घेऊन टाइम बाउंड कार्यक्रम त्यांची मिटिंग घेतल्या आणि उद्याच्या अकरा तारखेला जे लोक आले नाही त्यांची मिटिंग होईल. परंतु ज्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्या ह्या ठेक ह्या पीडब्ल्यूडीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्या मान्य केल्यात आणि लवकरात लवकर म्हणजे जे रमलरच्या पट्ट्या बसवायचा कार्यक्रम आहे तो पंधरा दिवसात पूर्ण होईल आणि ज्या ठिकाणी सूचना फलक लावायचा आहे ते देखील काम पंधरा दिवसात या ठिकाणी पूर्ण होईल असं त्यांनी असं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. आणि जे अधिकारी आज एक्झिक्युटिव्ह कोण आले नव्हते ते अकरा तारीख त्यांनी आम्हाला वेळ दिली.
दादा, आपण बोलत असताना असं वारंवार जाणवत होतं की जे इथले लोक आहेत, स्थानिक लोक असतील, त्यांची मयत झाली, काही सरपंच असतील, काही पदाधिकारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, त्यामुळे आपली पोटतिडकी बोलण्यात जाणवत होती. पण त्यांची आता जे दुर्दैवी मृत्यू झालाय हे इतकं सोपं आहे का, इतकं हलकं आहे का?
अजिबात हलकं नाही. मी तुम्हाला सांगतो की आम्ही हे आंदोलन घेण्याच्या आधी पोलीस यंत्रणेच्याकडून आम्ही आकडेवारी घेतली होती की ह्या मेनी फाटा ते कोकरूड रस्त्यामध्ये किती ऍक्सिडेंट झाले, किती अपघात झाले, किती लोक मृत्युमुखी पावले, किती लोक त्या ठिकाणी इंजर्ड झाले. तर पोलीस यंत्रणेच्याकडून आम्हाला दिलेल्या माहितीनुसार जवळजवळ पंधरा ते वीस लोक ह्या अपघाती मृत्यू झाले. दुर्दैवाने आमचे येळापूरचे माजी सरपंच जयवंत कडोले यांचा देखील परवा दिवशी सकाळी साडेसहा वाजता मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांचा देखील दुर्दैवी त्या ठिकाणी अपघातामध्ये ते मृत्युमुखी पावले. आणि हीच मीटिंग ह्याच अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही घेतलेली गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्या नाही ऑगस्ट महिन्यातच घेतलेली वीस तारखेला दोन हजार चोवीस ला. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता, त्यावेळी देखील लिहून दिलं होतं की ते पूर्ण होईल, परंतु त्यांच्याकडून ते झालेलं नाही आणि ते मान्य केले की त्यांनी ते झालेलं नाही म्हणून.
एवढी उदासीनता का दादा यांची?
ह्यांना लाजा वाटल्या पाहिजेत की असं काय एका लोक करायला लागलेत. जर वर्षभरामध्ये ह्या गोष्टी झाल्या नसत्या तर त्या पंधरा वीस लोकांचे त्या ठिकाणी बळी वाचले असते, ती लोक जातात.
आता त्यांना हे जे नुकसान झालंय या नुकसानासाठी आपण यासाठी भांडणार आहात का?
निश्चितपणे वाटणार आहे, त्यासाठीच आपण हे आंदोलन घेतलंय आणि त्यांच्याकडून जे काय त्यांनी मागण्या दिल्यात त्या निश्चितपणे ह्याच आंदोलन आम्ही पूर्ण करून घेणार. पुढच्या आंदोलनाची वेळ लागली नाही पाहिजे ह्याची दक्षता हिने निश्चितपणे या ठिकाणी घेतली पाहिजे.
आता पुढची दिशा काय असणार आहे आपली?
नाही, इथून पुढं आता आपण ह्या संबंधित अधिकाऱ्याशी जे काय मागण्या होत्या त्या आपण त्यांच्याकडून लिहून घेतल्यात, त्यांचे मिनिट्स आपण या ठिकाणी लिहून घेतलेत आणि आता या पंधरा दिवसामध्ये जे काही त्यांनी आम्हाला शब्द दिलेत त्या पाठपुरावा आम्ही निश्चितपणे करणार आहे आणि ते शंभरपणे यशस्वी होईपर्यंत आम्ही पाठपुरावा त्याचा करत राहील.
तर हे होते विराज नाईक, यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की जे तरुण आता इथं मृत्युमुखी पडलेले आहेत, काही एक महिला पडलेल्या आहेत, त्यांचा मृत्यू काही इतका सोपा नाही. पण जर त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं की गेंद्याची कातडी असणारे सरकारी कर्मचारी आहेत, यांनी इकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढचं आंदोलनाची दाहकता फार मोठी असणार आहे. त्यामुळे जे सरकारी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा या आंदोलनाकडे गांभीर्याने घेऊन जे काही इथले प्रश्न असतील ते लवकर लवकर मार्गी करायचे. AV nine मराठीसाठी शीतलकुमार शेटे, शिराळा.